वाढीव वीज बिलांविरोधात आज मुंबईत भाजपनं जोरदार आंदोलन केलंय. मुंबई भाजप आणि भाजपच्या महिला आघाडीनं आज बांद्र्यात प्रकाशगड मुख्यालयावरती मोर्चा काढला. शेकडो महिला कार्यकर्ते आणि भाजप पदाधिकारी या मोर्चात सामील झाले. सरकारला जाब विचारण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. जोरदार घोषणाबाजी करत आणि फलक झळकावत महिला कार्यकर्त्यांनी प्रकाशगडकडे कूच केली. पोलिसांनी हा मोर्चा वाटेत अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्त्या महिलांची पोलिसांशी झटापट झाली. पोलिसांचे प्रयत्न निष्प्रभ ठरले. हा मोर्चा प्रकाशगड मुख्यालयावरती धडकला. त्यानंतर मोर्चाला प्रकाशगडच्या गेटवरच अडवण्यात आलं. प्रकाशगड मुख्यालयात प्रवेश मिळण्यासाठी कार्यकर्त्यांनी गेटवर चढण्याचाही प्रयत्न केला. भाजपचे झेंडे आणि महाविकास आघाडी सरकारचा निषेध करणारे फलक झळकावत कार्यकर्ते गेटवर चढले. गेटवर चढून कार्यकर्त्यांनी घोषणाबाजीला सुरुवात केली. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना गेटवरून खाली उतरवलं. प्रकाशगडमध्ये प्रवेश मिळत नसल्यामुळे कार्यकर्त्यांनी गेटवरच ठिय्या आंदोलन सुरू केलंय. ठिय्या आंदोलनात भाजप महिला आघाडी प्रमुख चित्रा वाघ, भाजप आमदार मंगल प्रभात लोढा, अतुल अतुल भातखळकर सहभागी झाले.
मॅडम, तुम्हाला अद्यापही आतमध्ये सोडलेलं नाही, बराच वेळ तुम्ही गेटवर उभे आहात.
आम्ही इथं थांबलोय. तुम्ही बघितलं की कशा पद्धतीने महावितरणच्या कार्यालयात सुद्धा जाऊ दिलं जात नाहीये. आमच्यापैकी काही लोक त्या ठिकाणी जाणार होते, आमचे बरेच आमदार या ठिकाणी आलेले आहेत, परंतु त्या ठिकाणी ते सोडत नाहीयेत. अशा पद्धतीची राजवट जी आहे ती महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळते.
तुमची काय भूमिका असणार आहे आता, तुम्हाला आतमध्ये सोडलं नाही तर?
आम्ही निश्चितपणे आमचा लढा हा तीव्रच राहणार आहे. हे छोट्या छोट्या गोष्टींनी माघार घेणारे आम्ही नाही आहोत. त्याच्यामुळे मुंबईसह महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन दिवसेंदिवस तीव्र होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा रस्त्यावर उतरून लोकांच्या भल्यासाठी त्या ठिकाणी उतरताना बघायला.
आज बांद्रामध्ये आंदोलन क- केलं जाते, राज्यभरही असं आंदोलन केलं जाणार का, याबाबत काही योजना?
सोमवारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या निर्देशानुसार सोमवारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी या या विषयावरती आंदोलन करणार आहे.
Zee चोवीस तास.